धन्यवाद. नमस्ते. संकल्प मराठी आणि महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. धाराशिव जिल्ह्यात आणि कळंब तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका दोन हजार सव्वीस यामध्ये महायुतीकडून डिकसळ जिल्हा परिषद गटामधील इच्छुक उमेदवार या ठिकाणी इच्छुक उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. या अनुषंगाने महाराष्ट्र न्यूजला आणि संकल्प मराठीला ते प्रतिक्रिया व्यक्त करीत आहेत. नाव सांगा.
मी सौ मंदाकिनी बालाजी गायकवाड,
कुठल्या गटातनं फॉर्म भरला?
जिल्हा परिषद गट डिकसळ.
निवडून आल्यानंतर पहिल्या शंभर दिवसातील तुमचा मॅप काय असेल?
रस्ते रस्ते आहेत. लोकांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जे जे काही कामं करता येतील, जे जिल्हा परिषदच्या अंतर्गत येतात, अशा पद्धतीची सर्व कामं करण्याचा आम्ही एक वेगळ्या पद्धतीचा आराखडा तयार करून ठेवलेला आहे.
काय मतदारांना तुम्ही कुठल्या माध्यमातून आश्वासित करणार आहेत?
एकंदरीत जिल्हा परिषद डिकसळ जिल्हा परिषद अंतर्गतमध्ये नऊ गावं आहेत. त्या नऊ गावाचा आम्ही गेल्या वीस बावीस वर्षापासून संपर्कात असल्यामुळं मला त्या ठिकाणच्या लोकांच्या प्रश्न माहीत आहेत. आता तुम्हाला माहीत असेल, डिकसळ जिल्हा परिषद अंतर्गत येणारं पहिलं जे गाव आहे खडकी, ते खडकी गाव हे नैसर्गिकदृष्ट्या खूप परिपक्व आहे.
फॉर्म विक्री टेबलनी फॉर्म विक्री बंद करायची. सर्व उमेदवारांना सूचना आहे की ज्यावेळेस तुम्हाला आत घेतलं जाईल तीन वाजता, त्यानंतर कोणताही कागद बाहेरून अलाउड नाही.
पावसाळा संपल्यानंतर सहा महिने त्या गावाच्या बाजूला वेगळ्या पद्धतीनं तलावाचं पाणी, नदीचं पाणी साचलेलं असतं आणि त्या जर ठिकाणी शासनाकडून त्या ठिकाणी बोटिंग असेल, पर्यटन स्थळ जर निर्माण केलं तर त्या गावाला निश्चितच आर्थिकचा खूप मोठा फायदा होईल, गावाची प्रगती होईल.
झेरॉक्स राहिली, याची सही राहिली, त्याची सही राहिली, कोणतीही सबब चालणार नाही. परिसरात होतो, तहसील कार्यालयात होतो, अशी कोणतीही सबब चालणार नाही. तीन वाजता सर्व कागदपत्रांनिशी तुम्ही निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या चेंबरमध्ये पाहिजेत.
त्या अनुषंगानं मी खडकी गावासाठी तो प्रकल्प त्या ठिकाणी राबवणार आहे. त्याचबरोबर आवाड शिरपूर असेल, बाकीच्या आणखीन काही गावं आहेत की त्या ठिकाणी दलित समाजासाठी, खास करून मुस्लिम समाज असेल, मागासवर्गीय समाज असेल, यांच्यासाठी मशानभूमीची व्यवस्था झालेली नाही.
आणि तीन वाजता दरवाजा बंद होण्यापूर्वी केवळ उमेदवारांनाच आत घेतलं जाईल. आता दोन वाजल्याच्या पुढे फक्त उमेदवार केबिनमध्ये येतील, बाकी कुणालाही केबिनमध्ये एंट्री नाही.
जिल्हा परिषदच्या अंतर्गत आम्ही त्या ठिकाणी मशानभूमीची व्यवस्था करणार आहेत.
आणि एबी फॉर्म जे द्यायचे बाकी असतील त्यांच्यासाठी शेवटचा एक तास आहे, याची सर्व उमेदवारांनी दक्षता घ्या.
दुसरी गोष्ट, बरेचसे काय अशी गावं आहेत की शहरालगतपासून ढोकीला जात असताना जो हायवे आहे त्या हायवेच्या आतमधून पाच सात किलोमीटर आतमध्ये जी गावं आहेत ती पूर्ण रस्ते खराब झालेले आहेत. त्या रस्त्याचं काम करण्याचा उद्देश आहे. ज्या लोकांचे घरकुलचे प्रश्न असेल, गटरी असेल, रस्ता असेल, जी.